अभंगाच्या द्वितीय चरणामध्ये तुकोबाराय आपल्याला सांगतायत, एरती माईके दुःखाची जनिती. एर म्हणजे देवाला सोडून इतर ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या माईक आहेत. आणि माईक असलं म्हणून काय झालंय तर दुःखाची जनिती. माईक हे दुःखाला उत्पन्न करणार आहे. माईक दुःखाला उत्पन्न करतं इथपर्यंत बरोबर, पण माईक म्हणजे काय बरं? आता शाईपडी कोण लावलेला आहे त्याला माईक म्हणायचंय का? धुमाकडून लावलेला आहे त्याला माईक म्हणायचं का? तर नाही. माईक म्हणजे नाही आधी अंत्य अवसानी, जे सुरुवातीला नाही, जे शेवटी नाही आणि जे मध्यभागी असून सुद्धा नाही त्याला म्हणायचं पहा माईक. असं लक्षात येणार नाही तुमच्या, मी उदाहरण सांगते. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला काहीतरी चमकत असल्यासारखं दिसतं, आपण त्याला काय म्हणतोय? मृगजळ, बरोबर ना? किंवा झळाया. कसं तयार होतं बरं ते? तेजानी बुखीरा भेटी जहालिया वीरा, मृगजळाची पुरा तेची रूपा. तेजा आणि उखीरा भेटी जहालिया वीरा, मृगजळाची पुरा तेची रूप. ज्ञानोबाराय असं म्हणतायत, ज्यावेळेस सूर्याची प्रखर किरण जमिनीवरती पडतात त्यावेळेस तिथं ते मृगजळ तयार होत असते. परंतु ते मृगजळ आहे तुमच्या आमच्या लक्षात येतं, परंतु त्याला एक प्राणी भुलतो, त्याला असं वाटतं हे पाणीच आहे. त्या प्राण्याचं नाव काय बरं? हरिण. हरणाला असं वाटतं की ते पाणीच आहे. त्या पाण्याच्या अपेक्षेने ते हरिण इतकं पळतं इतकं पळतं, खऱ्या पाण्याची नदी जरी आडवी आली तिला उल्लंघून जातं. त्याला
पोटियाच पीस उर तोडी, हो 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 कोटियात पिसे गुरकोडी.
पिसे
गोरी हो मृग जलतीस
उर.
मृगजळ दिसे साचपणा ऐसे, खोटी याचे पिसे उरपडी. पळून पळून शेवटी उरफटून मरतं, पण त्याला काहीच मिळत नाही. ज्ञानोबाराय असं म्हणताय, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये एवढं पाणी, जास्त पाण्याची पिकं कोणती आहेत बरं? केळी आणि साळी. केळीला आणि साळीला सगळ्यात जास्त पाणी लागतं. मग ज्ञानोबारायांचं असं म्हणणं आहे, तुम्हाला जर त्याला पाणी म्हणायचं आहे, मग तुम्ही त्यावरती तुमच्या जास्त पाण्याची पिकं घेऊ शकतात का? मृगजळाची तळी तिये दिठी दुरुनीची न्याहाळी, वाचून तेने पाणी साळी की लाविसी काही? प्रश्न केलाय ज्ञानोबारायांनी की त्यावरती तुमचं केळी साळीचं उत्पादन घेऊ शकतात का?
ईशाचे समसुख बेगडाचे बाहुले.
बेगडाची बाहुली.